दवाखाना. एक मोठे जंगल होते आणि त्या जंगलात खूप प्राणी आजारी पडतात. एके दिवशी जंगलाचा सिंह आजारी पडतो. कोल्हा, माकड, हरीण हे तीन प्राणी म्हणतात, आपल्या जंगलाचा राजा आजारी पडला, तो आपल्या जंगलातल्या दवाखान्यात आहे. कोल्हा, माकड, हरीण हे पुढे जाऊन सर्व प्राण्यांना सांगतात, आपला राजा आजारी आहे आणि ते तिथून निघून जातात. सर्व प्राणी सिंहाला पाहण्यासाठी दवाखान्यात जातात. ते सिंह ज्या रूममध्ये आहे तिथे बसतात. डॉक्टर म्हणा म्हणतात, सिंह जंगलाचा राजा आहे ते ठीक आहे, पण सर्वांनी एकदम भेटायचे नाही, पण.